नमस्कार. सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय काका पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितल्याचा गौप्यस्फोट माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून संजय काका पाटील हे काँग्रेसच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र या सगळ्या वृत्तांचं खंडन स्वतः खासदार संजय पाटील यांनी केलंय. बघूयात हा रिपोर्ट. भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी सांगली मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितल्याचा दावा माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी केलाय. तोही खासदार पाटील यांच्या तासगावमध्ये जाऊन केलाय. एरवी फारसं तोंड उघडण्यात व खळबळजनक वक्तव्य करण्यात माहीर नसलेले प्रतीक पाटील जे काही बोलले त्यात कितपत तथ्य आहे हा जरी संशोधनाचा विषय असला तरी परवा जिल्हा बँकेतील कार्यक्रमात खासदार पाटील जे काही बोलले त्याला प्रत्युत्तर देण्याचाच प्रयत्न प्रतीक पाटील यांनी केलाय. खासदारांची काँग्रेसमध्ये परतण्याची इच्छा असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र त्यात काही तथ्य नसल्याचं स्वतः खासदार संजय पाटील यांच्या वर्तुळातून सांगण्यात आलंय. खासदार पाटील यांची याबाबत कुणाशीही कसलीही चर्चा झालेली नाही. ते एवढा भक्कम पक्ष सोडून काँग्रेसमध्ये परत जातीलच कशाला असा सवाल करून प्रतीक पाटील यांच्या बोलण्यात काडी मात्र तथ्य नसल्याचं सांगण्यात आलंय. Bureau report.